मिरज तालुक्यातील चाबुकस्वारवाडी येथे तिघांवर वीज पडून एक विहीर खुदाई मजूर जागीच ठार तर दोघेजण जखमी. काल झालेल्या अवकाळी पावसाने मिरज पूर्व भागाला झोडपून काढलं. विजेचा कडकडाट, सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसाने मोठमोठी झाडे कोसळण्याच्या घटना घडलेल्या आहेत. यासोबत विहीर खुदाई करण्यासाठी गेलेल्या मजुराच्या अंगावर वीज पडून मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. सुभाष गोविंद नाईक राहणार खटाव असे मृत मजुराचे नाव आहे. सुभाष नाईक हे विहीर खोदाईचं कामानिमित्त चाबुकस्वारवाडी येथे बीड येथील मजुरांच्या सोबत गेले होते. काम संपून परत येत असताना जोरदार पाऊस सुरू झाल्याने एका पडक्या घराच्या शौचालयाच्या आडोशाला तिघे उभारले होते. यावेळी सुभाष नाईक यांच्या अंगावर वीज पडल्याने ते जागीच ठार झाले, तर त्याच्यासोबत असलेले दोघेजण विजेचा धक्का बसल्याने जखमी झालेले आहेत. त्यांना उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. संदीप जगन पवार, सहदेव धोत्रे दोघे राहणार बीड असं जखमी झालेल्या दोघांची नावे आहेत. मिरज शासकीय रुग्णालय येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. Bureau report S B N Marathi, Miraj.